हॅलो, नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं गौरीज लाईफस्टाईलमध्ये. तर आता बघा, आमचा सगळा स्वयंपाक झाला आहे आणि जवळजवळ आम्ही आता 10-15 भाकऱ्या, भाकरी, भाजी, भात वगैरे लावून दिला पण आणि जवळजवळ सगळं कामं आवरलेले आहेत आणि आता भाकऱ्या पण घेऊन जात आहेत लोक. लॉफ्ट पूर्ण भरलेला होता, तो थोडा रिकामा झाला आहे आणि तुम्हाला दाखवते आमच्या इथं कसं म्हणजे मी भाकऱ्या लावल्या, त्या भाजी वगैरे सगळे लावल्या आणि भरपूर द्यायच्या होत्या भाकऱ्या, त्यामुळे मी डायरेक्ट गॅस कट्टा सगळा स्वच्छ केला आणि त्याच्यावरच भाकऱ्या सगळ्या लावल्या आणि मग त्याच्यावर भाजी वगैरे लावली. तर तो तुम्हाला दाखवते मी तो व्हिडिओ. सकाळी लवकर देवपूजा वगैरे करून घेतली मी, कारण नंतर परत वेळ मिळत नाही. आणि भाकऱ्या वाटायच्या आधी देवाला नैवेद्य पण दाखवून घेतला भाकरीचा. एवढे सगळे आयटम केलेले होते मी, म्हणजे जास्ती काही नाही, जे आपल्याला नैवेद्याला लागते तेच आहे त्यात. आणि पहिला देवाला नैवेद्य केला, सगळं वगैरे व्यवस्थित नैवेद्य वगैरे दाखवला आणि मग नंतर मी भाकऱ्या लावायला घेतला, वाटायला ज्या करायच्या होत्या. तर गॅस कट्टा स्वच्छ पुसून घेतला आणि मग डायरेक्ट गॅसवरच कट्ट्यावरच लावला, कारण खूप भाकऱ्या द्यायच्या होत्या. हा एवढाच व्हिडिओ मी यामध्ये दाखवला, पण अजून खूप द्यायच्या होत्या गल्लीतल्या. परत मम्मी <clears throat> दुकानला जाणार होत्या, तिथे दुकानला बाजूला भाकऱ्या द्यायच्या होत्या, तर त्या सगळ्या इथं मी भाकऱ्या लावत आहे आता. आणि मेथीची भाजी, वरणा वांगं मिक्स भाजी, शेंगदाण्याची चटणी, कोरट्याची चटणी, परत राळ्याचा भात, पांढरा भात, दही, असं सगळं आणि गाजर, परत कांद्याची पात. आणि या भाकऱ्या मी केलेल्या भाकऱ्या आहेत, ज्या मशीनवर, म्हणजे माझा बिझनेस आहे भाकऱ्यांचा, कडक भाकऱ्यांचा, त्यातल्याच या भाकऱ्या आहेत. पाकीट फोडून मी लावल्या. आणि आज भाकरी करायचं माझं काम वाचलं, कारण मी पहिलाच करून ठेवलेला स्टॉक, त्यामुळं ते एक काम वाचलं. आणि असं सगळं व्यवस्थित लावून मम्मींचा पण डबा मी भरून घेतला, कारण त्या जाणार होत्या दुकानला आणि परत मग दुपारी कोण जाते नाही जाते, त्यामुळे जर जेवण झालं असलं तर मी सोबतच त्यांचा पण डबा देऊन हे करते, देऊन देते. आणि डबा मम्मींचा, पप्पांचा, दोघांचा पण दिला. आणि हा ब्लॉग कदाचित तुम्हाला मंगळवारी बघायला मिळेल, कारण म्हणजे हा रविवारचा व्लॉग आहे. सोमवारी मी हे करायला पाहिजे होता, पण झालं असं की मोबाईलच्या प्रॉब्लेममुळं तो मी अपलोड करू शकले नाही. अपलोड होत होता, पण काय झालं काय कळालं नाही, मोबाईल बंद पडला माझा. मग तो अपलोड परत व्हायचा राहिला. आणि इथं बघा मी झाडाला पाणी घालत आहे. दुपारी एवढं ऊन पडलेलं की झाडं परत आता वाळायला लागलेली आणि गुलाबाला झाडाला फुलं पण लागायला लागलेली. मग म्हणलं आता पाणी घालून घ्यावं झाडांना. ही झाडं मी माझ्या किचनच्या खिडकीत, म्हणजे आमच्या किचनच्या बाहेर जो पॅसेज आहे ना छोटा, तिथं लावलेत. मला आवडते असं छान खिडकीतनं असं बाहेर बघितलं की झाडं वगैरे दिसत, छान वाटते, म्हणून इथं लावले. ही सगळी बाहेर होती, पण मी इकडं माझ्या समोर बरोबर लावलीत आणून. किती छान वाटतात ना झाडं. सकाळी थोड्या भाकऱ्या देऊन झालेल्या, आता परत संध्याकाळी जे जे येतील त्यांना त्यांना द्यायच्या होत्या भाकऱ्या. परत इथं माझा गॅस कट्टा पूर्ण भरला होता इथं, कारण सगळं मी पसरून ठेवलं होतं, सगळं एक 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 वाढून घ्यायचं म्हणलं आणि सगळ्यांना ताट करून द्यायचं. तर मीराचं तिथं चाललं होतं की मम्मा मी जाणार, मी जाणार भाकरी द्यायला. तर तिला आमच्या जवळच घर एक आहे तिथं द्यायला तिला दिली भाकरी मी, ताट करून सगळं कांदा गाजर वगैरे लावून. आणि किती छान वाटते हे असं सगळं ताट वगैरे लावायला. आणि ती चालली आता ताट द्यायला. ती गेली आणि परत मग मी अजून भाकऱ्या घेतल्या आणि हे लावून घेतलं सगळं, चटणी कोरट्याची, शेंगदाण्याची चटणी, परत भाजी वगैरे सगळं. आणि परत आता हे दुसऱ्या दिवशी खायचं नसतं, त्यामुळे मी मस्त जास्त जास्त वगैरे सगळं लावून दिलं. कारण हे असं म्हणतात की दुसऱ्या दिवशी भाकरीचं तोंड बघायचं नसते, काय आहे त्याच्या पाठीमागं काय माहिती नाही, पण असं म्हणतात. त्यामुळे ते सगळं व्यवस्थित लावलं घेतलं मी.
असं ताट करून आमच्या इथे खूप आता खूप लोक येऊन गेलेत, म्हणजे मुली आणि मिरू पण आमची चालली द्यायला. आलीस तू? छान. आता इथे हे तयार करून ठेवते आणि परत कोणीतरी द्यायला आलं की त्यांना हे द्यायचं. हळदी कुंकू घेऊन गेलेले. छान.
मला काय माहित नाही.
तू पण छान.
मी हे घालणार होता.
आता हे आणि आता कुणाला द्यायला जायचंय? थांब सांगतो. रुपाईला देऊन ये जा.
आता मेरा मी पण येतो.
बास की पिल्लो. सोड सोड बच्चा.
झालं. मम्मा, ए, जरा हातात दे माझ्या हातात. ते आत भर गं.
असंच सगळ्या भाकऱ्या देऊन हा व्लॉग मी इथे संपवते. आणि व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे कसं भोगी साजरी करतात हे पण कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओमध्ये थोडं जरी काही आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.